अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीत काल बुधवारी 28 फेब्रुवारीला यवतमाळजवळच्या शिवारात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी पंतप्रधान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह Maharashtra चे अनेक मंत्री उपस्थित होते. या मेळाव्यात जवळपास 2 लाख महिला उपस्थित होत्या असं सांगण्यात आलं. मात्र आता या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने एक व्हिडिओ जाहीर करत Mahayuti सरकारने राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांची प्रतिमा भेट देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या यवतमाळमध्ये सत्कार केला. पण त्याच कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या जिजाऊ, सावित्री आणि अहिल्यादेवींच्या लेकी या अन्नावाचून उपाशी राहिल्या. इतकंच काय तर सर्वसामान्य स्वरूपात प्रसाधनगृहांची व्यवस्थाही Mahayuti सरकारकडून कार्यक्रमाच्या ठिकाणी करण्यात आलेली नव्हती असा आरोप या महिलांकडून करण्यात येतोय. मग कार्यक्रमासाठी खर्च करण्यात आलेल्या 12 कोटी 73 लाखाचं नेमकं Mahayuti सरकारनं केलं तरी काय? पुरोगामी Maharashtra ला काळीमा फासण्याचं काम ट्रिपल इंजिन सरकारने केलंय अशी टीका केली गेली.
सोय नाही, पाण्याची सोय. डबल आम्ही प्रचारासाठी येऊ शकत नाही,
आता नाही, आम्ही पाणी हिसकून घेतलं तेव्हा पाणी प्यायला भेटलं आम्हाला.
येऊ शकत नाही आम्ही प्रचारासाठी. हे प्रचारासाठी येऊन आमचे येले करतात का इथं?
नाही, हे तुमचं सक्षमीकरणाचं आहे. हे तुमचं जे अभियान आहे, तुमचं सक्षमीकरणासाठी तुम्हाला माहिती देण्यासाठी ही सभा होती, परंतु तुम्हाला व्यवस्थेसाठी व्यवस्था व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, पैसे घ्यायला पाहिजे.
उपाशी
उपाशी राहसाठी व्यवस्था आहेत का? मग
हा,
एक वाजला, पाण्याच्या बॉटला सुद्धा नाही, जेवण सुद्धा नाही, काही नाही आहे.
पाणी नाही, जेवण नाही, काही नाही.
काही माझ्याकडे नियोजन नाही. माझ्याकडे असतं तर मी तालुक्यात 20 सेंटर तयार केले असते आणि करून ठेवले होते.
एकाच एकाच ठिकाणी नसते हे जेवणाचं, दोन चार ठिकाणी लागत होतं.
आम्ही प्रत्येक गावात ठेवले होते.
10 ते 15 गावाचं नियोजन ठेवा लागत होतं की हे हे गाव या या ठिकाणी जेवण करा. का पाणी पिऊन मरणार आहे का उन्हाच्या टाइम आले? एखादं धावा पाहायचं, जेवण द्यायचं.